नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
गगनबावडा वैभववाडी तरळे राज्य महामार्गाचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू असून यामुळे गेले तीन महिने करूळ घाट मार्ग वाहतुकीसाठी पूर्णतः बंद ठेवल्यामुळे वैभववाडी तरळेसह जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिकांना सर्वात जास्त फटका बसलाय. तीन महिने झाले तरी या घाटाचे म्हणावे तसे काम होत नसल्यामुळे ठेकेदार ओंकार वेल्हाळ आणि महामार्ग प्राधिकरणचे अतुल शिवनेरीवर यांच्याशी सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ आणि वैभववाडी तालुका व्यापारी मंडळाने संयुक्त बैठक आयोजित केली होती. या बैठकीत व्यावसायिकांनी आपलं कशा प्रकारे आर्थिक नुकसान होत आहे, त्यामुळे काम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी ठेकेदारांकडून सहकार्य मिळणार का, विलंब का होतोय, जादा मशीन व लेबर लावून लवकरात लवकर काम पूर्ण करण्याबाबत सूचना केल्या. मात्र ठेकेदार यांनी तीस मे पूर्वी काम पूर्ण करण्याचे आश्वासन या बैठकीत दिले. एकूणच या बैठकीत व्यापाऱ्यांनी ठेकेदार अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले होते. या बैठकीला व्यापारी महासंघाचे ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, कणकवली व्यापारी तालुका अध्यक्ष दीपक बेलवलकर, वैभववाडी व्यापारी तालुका अध्यक्ष तेजस आंबेरकर, संजय सावंत, सुधीर नकाशे, तरळे व्यापारी सचिन पावसकर, बाळा पारकर, रंजन खटावकर, रिक्षाचालक संघटनेचे सचिन तळेकर, बंडू गाड, बंडू पारकर, सुरेंद्र नारकर, बाळू शिरावडेकर इत्यादी व्यापारी उपस्थित होते.
तो विषय
तुम्ही तिढ्यामध्ये जाऊ नका आणि मला पेटवू नका उगाच कारणाशिवाय.
नाही, त्याचा विषय
तुम्ही ज्या गोष्टी चुकीच्या केल्या त्या मान्य करा आणि तुम्ही सुधारण्याचं काय ते बोला.
आमचा तोच प्रयत्न आहे की लोकांना अडचण नाही व्हायला पाहिजे.
बरं, बोला. तुम्ही
रस्ता नको, पण तुम्हाला तो रस्ता तुमच्या ताब्यातच आहे ना. रस्ता नॅशनल हायवे तुमच्या ताब्यात आहे, तुम्ही तो उपअभियंता ना.
दिले नाही का? साहेब, कसं आहे की एका आता एक टीम आहे, मी एक उदाहरण सांगतो, एक टीम आहे कॉन्क्रीटची, तर त्यांना त्या लोकांना आपण जेवढं त्यांची कपॅसिटी आहे तेवढंच काम करू शकतो, देऊ शकतोय.
मान्य आहे ना, मी मी काय म्हणतो, तुम्ही दहा टीम लावायला काय प्रॉब्लेम आहे?
तेवढंच करू आता माझं काय म्हणणं आहे, मी
आज साठ पासष्ट मोरे आहेत तिथे.
बरोबर.
साठ पासष्ट मोरे आहेत. तुम्ही दहा टीम लावून काम करायला पाहिजे.
सर काय आहे सांगतो, आपण ज्या वेळेला दहा टीम लावतो, माणसं वाढवली तर त्यांना बाकीच्या गोष्टी कॉन्क्रीट यायला पाहिजे. एक जर टीम काम करते
त्यांच्या आता कामाचा पोचपावती शिवनिवास साहेबांनी दिला नाही की साडेचार महिन्यात जे काम व्हायला ते साडेतीन महिने झालं ना, तीनच महिने झालं. त्याबद्दल अगोदर तुम्ही त्यांच्या कामाची पोचपावती दिल्याबद्दल अगोदर या संपूर्ण ग्रामस्थांतर्फे तुमचं अभिनंदन. म्हणजे का तुमची किती सज्ज यंत्रणा यांच्याकडून काम करून घेत आहेत त्याचा आम्हाला अंदाज आला.
दुसरी गोष्ट, ते म्हणतात की तुम्ही आता दोन महिन्यासाठी काय अडीच महिन्यासाठी हे मागवलं, तुमची जर कॅपॅसिटी तेवढी जर दोन महिना अडीच महिने जी काय तुम्ही जे काही जिल्हाधिकाऱ्यांना मागणी तुम्हीच केला होता ना, दोन महिने अडीच महिने की आम्ही केली होती.
हम्म.
काय होते
मंत्र्यांनी आमच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी अडीचशे कोटी कशासाठी दिले, त्याचा खरोखर उपयोग होईल की नाही?
धूळ खाण्यासाठी.
हा, एवढी आम्हाला शंका वाटते, कारण ह्या अभियंत्यांकडून असं म्हणजे जाधव साहेबांची जी वर्तणूक आहे, वागणूक आहे आणि त्यांचं बोलणं आहे त्यांच्याबद्दल तोड नाही, ते प्रत्येक वेळी. पण ह्या ना केव्हाही फोन लावा तुम्ही, हे आम्हालाच नाही, हे आमदार साहेबांनी पण यांचा अनुभव घेतला आहे आणि त्याच्यामुळे घाटात काय परिस्थिती होत होती ती त्यांना माहीत आहे. हे सगळी गोष्ट असून सुद्धा तुम्ही साधा माणुसकी दाखवा ना. कुमार आज आमचे करूचे सरपंच यांचा फोन होय ना, दोन तीन वेळा दोन तीन काळ तुमच्या यांना फोन लावला, त्यांना फोन आज करू घाट कोणामध्ये येतोय संपूर्ण या सरपंचाच्या अखत्यारीत आहे. काय हा काय धोकादायक काय गोष्ट आहे त्याचे तुम्ही फोन नाही उचलू शकत?
करूळचं ब्रिज अजून झालं नाही आहे ना, त्याच्यावर सुरुवात झाली, ब्रिज सगळे झाले.
येणार नाही त्यावेळी सगळ्यांना ते अडचणीचं होणार, एवढं मात्र नक्की. आणि तुम्ही हे मीटिंग संपण्यापूर्वी चर्चा अजून थोडे वेळ चालू राहील, भले ती तीन वाजेपर्यंत चालू राहू दे, फरक नाही पडत, पण आमचे डाऊट्स क्लिअर करा. आणि तुम्ही आता एकतीस मार्च पर्यंत काय करणार आहात? तुमची परवा आम्ही ज्या वेळेला पाहणी केली त्यावेळेला रस्त्यावरती मोजून पंचवीस ते तीसच माणसं काम करत होती, जे काही पूर्ण त्या नऊ किलोमीटर का बारा किलोमीटरवर काम चालू होतं. आजची परिस्थिती आम्हाला माहिती नाही होणार, त्यांची वर्क ऑर्डर पैसे एक रुपये त्यांना मिळणार नाही. अजूनही ते आम्हाला विश्वासात घेऊन प्रेमाने सांगत नाहीये, ते भांडण्याच्या उद्देशाने त्यांची बॉडी लँग्वेज आहे. आपली चूक झाली ना तर मान्य करायची ना त्यावेळेला. चूक जर मान्य नाही करायची आहे तर तुम्ही तुमच्या वर्क प्रोग्राम प्रमाणे जे कलेक्टर साहेबांकडनं परवानगी मिळवलात, तीन महिने मी बंद ठेवणार, तुम्ही आधीच असं गृहीत धरून ठेवताय की मला अजून तीन महिने घाट बंद ठेवायचा आहे. अरे आमची काय वाट लावायला आलात तुम्ही का कॉन्ट्रॅक्टर जे आहात ते? तुम्ही हे वरचं चार चार आठ किलोमीटर केलेलं का माझ्या दृष्टीनं वैयक्तिक मला आता चुकीचं वाटतं हे सगळं त्यांचं बॉडी लँग्वेज आणि त्यांची भाषा ऐकल्यानंतर. त्यांनी घाट रस्ता नऊ किलोमीटरचा तो तिथं प्रायोरिटीने तिथं त्यांचं काम एकाच्या ऐवजी चार किंवा सहा टीम वेगवेगळ्या, त्यांचं मोरीचं काम वेगळ्या टीमकडे असेल, त्यांचं पीक्यूसी आणि डीएलसी त्यांचं.
पुरा करायला.
त्याच्यापैकी सहा किलोमीटरचं काम आता तर या पंधरा एप्रिलपर्यंत पूर्ण होत आहे, एक लेन कंप्लीट होत आहे आणि जी तीन किलोमीटर जर राहिलेला आहे तो एकतीस मेपर्यंत कंप्लीट करून जूनमध्ये जुलै जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये तिथून रहदारी सुरू करण्याचा यांनी लेखी दिलेला आहे आपल्याला. त्याच्यामुळे यांचे हे लेखी कलेक्टर साहेबांना त्यांनी सादर केलेलं आहे, त्याच्या हिशोबाने त्यांनी समोरची परवानगी त्यांना कलेक्टर साहेब देतील आहे. आता आम्ही जे पण आहे यांच्याकडून लेखी घेऊनच बोलत आहे. एकतीस मेपर्यंत यांनी मुदत मागितलेली आहे, त्या मुदतीमध्ये हे काम पूर्ण करेल हे असे आम्हाला तरी या आणि त्यानुसारही यांनी स्वतः यंत्र सामुग्री, मॅनपॉवर सगळं वाढवलेला आहे आणि त्या त्या अनुषंगाने त्यांचं कामही त्या प्रगतीमध्ये सुरू करत आहे. आता तेवीस तारखेपासून एकवीस तारखेपासून त्यांचं पी क्यू सीचं काम पण सुरू होणार आहे. त्याचं डी एल सीचं काम सुरू झालेलं आहे, त्याच्या त्याच्या पाठोपाठ पी क्यू सीचं पण काम सुरू करत आहे. पण यांच्या कामाच्या प्रगतीनुसार किंवा याच्यानुसार असं तर आम्हाला विश्वास वाटतं की एकतीस मेपर्यंत हे एक लेन तर पूर्ण सुरू करेल.
सर, तुम्ही ती जबाबदारी घ्या पूर्ण करून घ्यायची.
सर, असं म्हणजे तुम्ही परत तेच सांगताय मग.
असं रे, तुम्ही जबाबदारी घ्या, आम्ही घेऊ.
एकतीस मे.
प्रशासनाचा पूर्ण प्रयत्न राहील की ते एकतीस मेच्या आतच पूर्ण करून घ्यायचा. एकतीस मे त्यांनी तसं टार्गेट दिला, पण पंधरा मेपर्यंतच आम्ही त्या पंधरा मेचा आम्ही एक हे ठेवलेलं आहे स्टेज, आपल्याला एक गॅप ठेवलेला आहे की पंधरा मेपर्यंत तेच कंप्लीट व्हावं, म्हणजे पंधरा एक एक जूनपासून तरी कमीत कमी ट्रॅफिक सुरू करता येईल, असं आमचं प्लॅनिंग आहे.
तुम्ही वैयक्तिक.
नाही, सध्या घाटाची वाहतूक बंद आहे, म्हणजे त्या कामामुळे जी बंद आहे ती एक लेंथ रस्ता एकतीस मे पर्यंत वाहतुकीसाठी सुरळीत होईल असा आपल्याकडून प्रयत्न होईल.
तुम्ही बोला साहेब.
ठामपणे सांगतो की मी तो वाहतुकीसाठी सुरळीतच होईल.
Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.